बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
यावेळी आपल्यासोबत आहे स्मिता प्रशांत ठाकरे, प्रभाग क्रमांक 10 ब मधून आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटतर्फे आपण दावेदारी टाकलेली आहे, ते उमेदवारी आपली आहे.
बरोबर.
तर ताई, आमच्या चॅनलमध्ये सर्वात पहिले तर आपला खूप खूप स्वागत आहे. ताई, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आपल्याला उमेदवारी इथे मिळालेली आहे, आपण फॉर्म भरलेला आहे, तर मला सांगा कशा प्रकारचे आपण विकास करणार, काय विकासाचे मुद्दे आहे, काय लोकांचे इथे मुद्दे आहे विकासाचे, त्याबद्दल सांगा.
बरोबर. सर्वप्रथम तर मला माझ्या वार्डासाठी विकासासाठी काम करायचं आहे. त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार मला त्यांना मिळवून द्यायचा आहे. जसं की इथे स्वच्छ पाणी पुरवठा, रस्त्याचे थोडेफार कामं आहे, मग नालीचे कामं आहे, त्याच्यासाठी थोडंसं आम्हाला अजून त्याच्यावर थोडंसं विकासासाठी काम करायचं आहे. मग इथे जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी थोडासा त्यांच्या बसण्या उठण्यासाठी थोडंसं आम्हाला काहीतरी पार्क झालं, मुलांना खेळण्यासाठी पार्क नाही आहे, त्याच्यासाठी मला थोडंसं काम करायचं आहे.
भाजपाची सत्ता असून इथे काही विकास कार्य झाला नाही असं लोक म्हणतात इथे, तर आपण यावर काय बोलणार?
मी त्याच्यावर काहीच बोलणार नाही, कारण की असं मी कोणाच्या पार्टीबद्दल मला काहीच बोलायचं नाही आहे. आपण असं नाही म्हणू शकत की विकास झाला नाही आहे. ठीक आहे, त्यांनी आपल्या परीनं जे काही कामं केले असेल, पण आम्हाला आता आमच्या पार्टीला त्याच्या व्यतिरिक्त अजून जास्त काही कामं करायचे आहे, विकास करायचा आहे, हेच माझं म्हणणं आहे.
नाही, आपण जसं म्हटलं की नागरिक सुविधांचा अभाव आहे इथे, स्वच्छता नाही, नळीचे प्रॉब्लेम आहे.
नाही, स्वच्छता पहा असं आपण नाही म्हणू शकत. स्वच्छताचे त्यांनी कामं केले आहे असं नाही आहे, पण काही काही कुठे कुठे त्याची त्रुटी पण राहिलेली आहे, त्याला आपल्याला पूर्ण करायचं आहे.
जर आपल्याला संधी मिळाली तर कशा प्रकारचे आपण सौंदर्यीकरण करणार आपल्या प्रभाग क्रमांकच्या, त्याबद्दल सांगा.
पहा, माझ्या वार्डासाठी मला सगळ्यात पहिले तर एक बागबगीचा निर्माण करायचा आहे, जिथे माझे ज्येष्ठ नागरिक आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी सगळ्या गोष्टी उपलब्ध करून द्यायचं आहे. त्यातल्या त्यात आपले जे काही कामं रोखलेले आहे, जसे काही रस्त्याचे कामं आहे, नालीचे थोडंसं स्वच्छताचे कामं राहिलेले आहे, ते आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. कचरा जे आहे ते व्यवस्थित रोज कचरेवाला येऊन त्याला घेऊन गेला पाहिजे, ते स्वच्छताचे कामं आपल्याला त्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. दुसरी गोष्ट माझा एक अजून एक आहे की मुलांना म्हणजे लायब्ररी ते एक ओपन करायला पाहिजे, ज्याच्यासाठी त्यांना तिथे वेळ मिळाला पाहिजे, ते तिथे जाऊन त्यांना आपला अभ्यासाचा थोडंसं काही गोष्टी ते अजून करू शकतात. ते हे याचं असं प्रकारे मला काहीतरी विकास करायचा आहे.
महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे, महिलांना कुटीर उद्योग मार्फत त्यांना स्वरोजगार मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण काय तरतूद करणार, आपण नगरसेवक राहणार?
बिलकुल बिलकुल, त्याच्यासाठी पण आपण त्याच्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू, त्यांचे विचारविमर्श करू, त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना याच्यामध्ये अजून काय करायचं आहे आणि नक्कीच आम्ही त्यांच्यासोबत मिळून याच्यासाठी पण काम करू.
आरोग्य आणि शिक्षण विषयी पण अनेक प्रश्न आहे इथे, त्यांना कसे मार्गी लावणार तुम्ही?
बिलकुल बिलकुल. नेहमी त्याच्यासाठी पण आम्ही भरपूर सारे गोष्टी आता प्लॅन आउट केले आहे आणि आम्ही करू, त्याच्यासाठी पण कामं करू. आता अजितदादासोबत आम्ही मिळालो आहे, नक्कीच त्याच्यासाठी पण भरपूर काही विकास होईल.
आपल्या पक्षात हे पण बघितलेलं आहे का म्हणजे नगरसेवक पदासाठी जे उभे आहे उमेदवार पुष्कळ शिक्षित आहे, त्यांना सर्व वस्तूची जाण आहे, तर आता आपल्याला संधी मिळाली, आपण उच्च शिक्षित आहात, तर कशा प्रकारचे आपण इथला चेहरा मोहरा विकासाच्या बदलला त्याबद्दल सांगा.
बिलकुल बिलकुल. पहा, जनतेला सगळ्याच गोष्टी माहीत आहे, ते पण सुशिक्षित लोकांकडे हेच हे करतील. पण मी पण सांगते की मी पण हमी देते की मी त्यांच्यासाठी बिलकुल त्यांच्या अधिकारासाठी लढेन आणि त्यांच्यासाठी कामं करेन.
आता निवडणूक लागलेले आहेत, कशा प्रकारचे आपले जनसंपर्क सुरू आहे त्याबद्दल सांगा.
आम्ही लोकांच्या घरोघरी पोहोचत आहोत. वैशालीताई गोपाल घाटे त्यांच्यासोबत पण आम्ही रोज आम्ही त्यांच्या प्रत्येकांच्या घरी जाऊन त्यांना भेट देत आहोत आणि त्यांच्या पण समस्या आम्ही जाणून घेत आहोत आणि त्याच्यावरती नक्कीच आम्ही काम करू. आली तर नक्कीच आम्ही काम करू.
आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटतर्फे आपण पूर्ण उमेदवार आपण लढत आहात इथे नगर परिषदेसाठी, वार्डासाठी किंवा नगराध्यक्ष पदासाठी, तर येथील जी जनता आहे यांचा विश्वास पुष्कळ वाढलेला आहे, कारण की आता राष्ट्रवादी गट जे आहे अजित पवार, लोकांचा विश्वास वाढलेला आहे.
बिलकुल वाढलेलं आहे.
तर अशात येथील जे नागरिक आहेत त्यांनी भरघोस आणि प्रचंड मतदान देऊन तुम्हाला विजयी करावं असं तुम्ही त्यांना काय एक आव्हान, काय निवेदन करणार, काय आव्हान करणार?
माझा एकच आहे, एक म्हणणं आहे की एक मत एक निर्णय एक परिवर्तन हा माझा एक स्लोगन आहे. तर नक्कीच लोकांनी याच्यावर विचार करावा आणि आम्हाला एक संधी द्यावी, हेच माझं म्हणणं आहे.
बोला.
मी स्मिता प्रशांत ठाकरे, प्रभाग क्रमांक 10 ब मधून सगळ्या नागरिकांना विनंती करते की तुम्ही 2 डिसेंबरला तुमचं मत देऊन मला विजयी करावं आणि माझा चुनाव चिन्ह आहे घड्याळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.